अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समिती कोपरगावच्या वतीने बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने सकाळी 11 जोडप्यांच्या हस्ते विधिवतपणे महाअभिषेक करण्यात येऊन महाराजांची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीसह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. सदर जयंतीचे औचित्य साधून छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने रात्रीच्या सुमारास गीतराधाई उत्सवशाहीच्या माध्यमातून मराठमोळ्या लोकसंस्कृतीचा सुवर्णमय इतिहासाचे दर्शन कोपरगावकरांना घडवण्यात आले आहे. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवावर उदार होणारे मावळे यांचा धगधगता इतिहास ऐकून यावेळी कोपरगावकरांच्या अंगावर काटा उभा राहिला होता. विविध लोकसंस्कृती जपणारे कलाविष्कार, नृत्य, गीत तसेच धमाल विनोदी शैलीने कोपरगावकरांची मने जिंकून घेतली होती. गीत राधाई उत्सवशाहीच्या माध्यमातून आजच्या भरकट चाललेल्या समाजाला शिवशंभू विचार कसे प्रेरक आहे यांचे दर्शन घडवण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, प्रामाणिक मावळे यांच्या विचारांचा प्रत्यक्ष अंगीकार समाजातील प्रत्येक नागरिकांनी करावा या हेतूने छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
जय श्रीराम, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती उत्सव सोहळा कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आज सोहळा साजरी. या कोपरगाव शहरामध्ये संध्याकाळी आपण गीत राधाई महोत्सव आयोजित या महाराष्ट्राची पूर्ण सर्व लोककला तसेच छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती नाटक आणि एक प्रकारे या आजच्या या यंग जनरेशनला पूर्णपणे एक नाट्याच्या रूपामध्ये एक मेसेज देण्यात आला की माणसाने निर्व्यसनी राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आचरणात असावे. या आम्ही छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आम्ही हा छोटासा प्रयत्न करत असतो की छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा लोकांपर्यंत पोहोचत यावा.
प्रथमतः सर्वांना संभाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आज विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सकाळी 11 जोडप्यांच्या हस्ते संभाजी महाराजांची विधिवत पूजा करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. आज संध्याकाळी गीतराधाई कोल्हापूरची टीम होती, त्या 40 जणांनी आज कोपरगावकरांचं मन जिंकलं असं मी या ठिकाणी म्हणतो, कारण आज त्यांचा कार्यक्रम बघून कोपरगावकर आनंदित झाले व गैवरले सुद्धा, असा त्यांनी आज कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या ज्ञात अज्ञात देणगीदारांनी आम्हाला सहकार्य केलं, मी त्यांचं संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आभार मानतो आणि आलेल्या सर्व कोपरगावकरांचं ही मी संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
आज कोपरगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. कोपरगाव शहरामधील अनेक लोकांनी या संभाजी महाराज जयंतीमध्ये उत्सवामध्ये सामील होऊन त्या सोहळ्याचा आनंद वाढवला. छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळा करत असताना कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज समितीने गीत राधे हा कार्यक्रम भरवला. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर आले व त्यांना त्या कार्यक्रमाचा आनंद घेता आला आणि तो कार्यक्रम अति उत्साहात पार पडला. कोपरगावातील ज्या बी लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, अनेक मान्यवरांनी, माजी माजी नगरसेवक, कोपरगाव शहरातील व्यापारी, त्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि इथं आलेल्या सर्व लोकांच्या मनापासून आभार मानतो. जय.